बापरे, अंगांग दुखायला लागली.
अरे कोण येतो?
महाराजांचा विजय असो. अमरपूर शहराचे राजे रघुनंदन सावकार त्यांचा मी शिपाई.
हा हा, शिपाई.
हो.
काय काम आहे?
अहो, त्यांची मुलगी मनमोहिना हिचं येत्या बावीस तारखेला लग्न आहे, तर तुम्हाला आग्राचं आमंत्रण आमच्याकडून.
हा हा, बर. आग्राला आग्राला आमंत्रण आहे.
आग्र्याला नाही, आग्राचं म्हणजे तुम्हाला आमंत्रण आहे.
हा हा,
हा खुटा घ्या आणि वाचा.
कुठं आहे?
हो, लखुटा लखुटा.
कुठं?
हो, त्या का कुठला कुठला घेणार आहे.
वा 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 वा. ये बापरे, धरा, येतो मी.
या लग्नाला महाराज.
हा, येऊ का? <laughs> कुठे गेला साला तू?
हो म्हणा बाप, अहो चक्रम नाही, चांगला चक्रम राजा आहे रे बाप. पहिले हसणार, डायरेक्ट रडणार, डायरेक्ट मारायला लाग्या रे बाप. मायना कसा कसा राजा आहे, अवघड राजा आहे. तिने मायना असा बी राजा जन्माला नको यायला पाहिजे. म्हणे या कसा राज्य चालवत होते मग याच ना शहर मा नको नको. या जर एवढा राजा आमना लगन मग ही घ्या ताई ना, अख्खा लगन ना पण का टाकीन त्या आपले काय करणे.
तमिळ वाटरो हे कोणतरी मुख्यमंत्री आहे. मग कोण? वंजारी राजा. तारी याडी रे तारी, तारी याडी रे डोशी मारू तारी. हा, जाऊन देखू साळे कोणचं काही.
<laughs> वंजारी तांड्याचे वंजारी राजे. ओ बापरे, तांडावर कशी गो मी आते, तांडा तुंडा फिरायला लागो आते. आपल्याला काय करायचं, यांना बी आमंत्रित केलं पाहिजे. अहो वंजारी राजे,
काय रे तारी आडी री भोशी तारी.
ओ बापरे, ओ काका, तू बोली बिली काय राहणार?
काय आहे ग?
तू का शूटिंग वाला आहे रे?
नाही, कोयता सापडला नाही ना.
हा.
मग हे.
बरं महाराज, अमरपूर शहराचे राजे रघुनंदन सावकार यांची मुलगी मनमोहिना इथं येत्या बावीस तारखेला लग्न आहे.
हा. हा.
तर तुम्हाला आग्राचं आमंत्रण, बावीस तारखेला लग्नाला या.
बरं.
आणि तुम्हाला बरोबर दोन चार जणी लई या अजून.
बरं, तांडातलं येत ना?
पुरा तांडा का लई येतच नाही.